अजित पवार आता बोलत होते अजित पवार बोलताना म्हणाले की मुंबईला सगळ्यांना पण जर येत असाल कायदा जर मोडला तर कठोर कारवाई करू असा इशारा दिलाय आता उपमुख्यमंत्री या इशारा द्यायला लागले बघू कारवाई तर करा तुम्ही पहिल्यापासून हेच केलं तुम्ही पहिल्यापासून मराठ्यांच्याच मोळ नव्हतं तुम्ही मौन धरलं होतं आम्हाला असं वाटलं होतं की तुम्ही मराठा समाजाच्या पाठीशी आहेत परंतु शेवटी तुम्ही तुमच्या पोटातले विचार तोंडावर आणलेच म्हणायचं पहिल्यापासून तुम्ही, तुम्ही, तुम्ही मराठ्याच्या विरोधातच काम केलं दहा पाच जवळ ठेवले फक्त आणि बाकीच्या करोडोच्या संख्येनं मराठ्यांचं तुम्ही वाटलं केलं ठीक आहे बघू तुमचा पण पुरा होतोय मराठ्यावर तुम्ही मरा कारवाई तर करा शांततेत येणाऱ्या मराठ्यावर मराठी देतील शांततेत उत्तर तुम्हाला खर तर सरकार पॉझिटिव्ह आहे असं सांगितलंय सांगितलं जात आहे अजित पवार अशी भूमिका का घेते असं वाटतंय आणि तुमचं काय म्हणणं या गोष्टीवर ते त्याला स्वतःला असं बोलून सरकार समजत असं अपघाताने आलेला माणूस त्याला सरकार आम्ही तो जर असं बोलत असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत <laughs> नाही मानत आम्ही त्याला जर मराठ्यांच्या पोराच्या नरड्यावर पाय द्यायचं त्यानंतर थार। जर ठरवलं असलं तर आम्ही त्याला सरकार नाही मानत हा माहीत मुंबईवर जायला मुंबईला तर जाणार आणि ओबीसीतूनच आरक्षण आणणार तू कारवाई कर त्या टायमाला शांततेचं उत्तर मराठी देतील उत्तर काय असतं